आपल्या न्याय्य हक्कासाठी लढणाऱ्या धुतुम गावातील शेतकऱ्यांना पोलिसांनी घेतले ताब्यात. धुतुम ग्रामपंचायत हद्दीत उभारण्यात आलेल्या Indian oil Adani venture limited प्रकल्पात धुतुम गावातील प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना कायमस्वरूपी कामावर सामावून घेण्यात यावे या मागणीसाठी धुतुम ग्रामपंचायतीच्या सरपंच सुचिता प्रेमनाथ ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायत सदस्य व प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी आमरण उपोषण सुरू केले होते. त्यावेळी कंपनीने 5 जानेवारी 2024 पूर्वी सदर प्रकल्पग्रस्तांना कामावर घेण्याचे मान्य केले होते. मात्र त्या आश्वासनाची पूर्तता कंपनीच्या व्यवस्थापनाने न केल्याने धुतुम ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ सुचिता प्रेमनाथ ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायत सदस्य, प्रकल्पबाधित शेतकऱ्यांनी कंपनीच्या प्रवेशद्वाराजवळ ठिय्या आंदोलन शुक्रवार दिनांक 5 रोजी सुरू केले असता पोलिसांनी सदर आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतले आहे. धुतुम ग्रामपंचायत हद्दीतील ज्वलनशील पदार्थ साठवून ठेवणारी इंडियन ऑइल, सध्याची Indian oil Adani venture limited हा प्रकल्प आहे. मात्र या प्रकल्पातील रोजगार आणि नोकरीमध्ये येथील स्थानिकांना योग्य ते प्रतिनिधित्व दिले नाही. त्यामुळे या प्रकल्पातील गावातील उच्च शिक्षित आणि कुशल आणि अकुशल कामगारांना प्रतिनिधित्व देण्यात यावे यासाठी अनेक वर्षापासून ग्रामस्थांचा कंपनी प्रशासनासोबत संघर्ष सुरू आहे. मात्र कंपनी प्रशासन येथील प्रकल्पग्रस्तांना नोकरी देण्यात टाळाटाळ करत आहे. त्यामुळे धुतुम ग्रामस्थांनी 20 नोव्हेंबर 2023 पासून कंपनीच्या गेटसमोर धुतुम ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ सुचिता प्रेमनाथ ठाकूर, उपसरपंच सौ कविता कुंदन पाटील व सहकारी यांनी बेमुदत उपोषणाला सुरुवात केली आहे. या उपोषणामध्ये गावातील 23 प्रकल्पग्रस्त प्रत्यक्षात उपोषणाला बसले होते. धुतुम गावातील नागरिकांनी एक दिलाने त्यांच्या उपोषणाला पाठिंबा दर्शवला होता. दरम्यान सिडको, कंपनी प्रशासन, तहसीलदार आणि पोलीस हे या आंदोलनातून तोडगा काढण्याचा प्रयत्न करत असतानाच उपोषणाच्या 9व्या दिवसानंतर कंपनी प्रशासन आणि धुतुम ग्रामस्थ यांच्यात अखेर सामोपचाराने चर्चा झाली. यामध्ये इंडियन ऑइल अदानी व्हेंचर कंपनीत कॉन्ट्रॅक्टमध्ये 33 अकुशल प्रकल्पग्रस्तांना नोकरी आणि कंपनीत ज्यावेळेस भरती निघेल त्यावेळेस गावातील सुशिक्षित बेकारांना पहिले प्राधान्य दिले जाईल असे आश्वासन दिल्यानंतर अखेर हे उपोषण मागे घेण्यात आले होते. मात्र कंपनीच्या व्यवस्थापनाने दिलेल्या आश्वासनांची पूर्तता न केल्याने शुक्रवार दिनांक 5 जानेवारी 2024 रोजी सरपंच सुचिता ठाकूर, ग्रामपंचायत सदस्य प्रेमनाथ ठाकूर, कविता पाटील, सुचिता कडू, चंद्रकांत ठाकूर, स्मिता ठाकूर, करिश्मा ठाकूर, अनिता ठाकूर, रविनाथ ठाकूर यांच्यासह गावातील प्रकल्पबाधित शेतकऱ्यांनी आपल्या न्याय्य हक्कासाठी कंपनीच्या प्रवेशद्वाराजवळ ठिय्या आंदोलन सुरू केले असता पोलिसांनी सदर आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतले आहे. त्यामुळे परिसरात कंपनी व प्रशासनाविरोधात संतापाची लाट उसळली आहे. महामुंबईसह अनंत नारंगीकर, उरण.
मला तुम्हाला शुक्रवार, शनिवार.
ब्रिज चढू.
अरे लोकेशन नाही, मी गाडीत चाललो इथं उरणला. तू तिथं IOTL.
हो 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 त्याचा फोन लागला नाही तो. नाही नाही नाही, त्याचा फोन not reachable आहे. मी दोन तीन वेळा ट्राय केलेला त्याला. चंद्रमुख.